जर तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी लागणाऱ्या रहस्यांची माहिती हवी आहे तर तुम्ही योग्य व्हिडिओ पाहत आहात. आपली नेहमी तक्रार असते, पैसा घरात टिकतच नाही, पैसे कुठे जातात हे आम्हाला समजतच नाही. श्रीमंत होण्याचं असं कोणतं एखादं सिक्रेट आहे का जे आपल्याला माहीतच नाही? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आज मी तुम्हाला अडीच हजार वर्षे जुन्या बॅबेलॉन या शहरात घेऊन जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल बॅबेलॉनच का? तर बॅबेलॉन हे त्या काळातील प्रचंड मोठे श्रीमंत शहर होते. मला माहीत आहे तुम्हाला एव्हाना कळले असेल. आज आपण जॉर्ज एस क्लासन लिखित the richest man in Babylon या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. या पुस्तकात लेखकाने संपत्ती मिळवण्याचे पाच प्राचीन रहस्य सांगितले आहेत आणि याचाच अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण आज करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला माझे प्रयत्न आवडत असतील तर आपले हे चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला अजूनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. पुस्तकाची सुरुवात होते एका गोष्टीपासून. या बॅबेलॉन शहरातला सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणजे अर्कत. एकदा त्याचे मित्र अर्कतकडे येतात व त्याला म्हणतात, अर्कत, तू खूप लकी आहेस की तुझ्याकडे आज एवढे पैसे आहेत. आम्ही तर अतिशय सामान्य जीवन जगत आहोत. तू आलिशान महालात राहतोस, चांगले जेवण जेवतोस, किमती कपडे व आभूषणे घालतोस, पण तुझी संपत्ती एवढे करूनही कमी होण्याऐवजी वाढतच चालली आहे. एक वेळ अशी होती की आपण एकाच परिस्थितीमध्ये होतो, एकाच शाळेत शिकलो, आपले शिक्षकही तेच होते. मग तू असं काय केलंस ज्यामुळे तू आज एवढा श्रीमंत बनलायस? तुझ्याकडे असे कोणते सिक्रेट आहेत ज्यामुळे तू श्रीमंत बनलास? तेव्हा अर्कत त्याच्या मित्रांना स्वतःच्या श्रीमंतीचे पाच रहस्य सांगतो. रहस्य पहिले, पे your self first. आपल्याला महिन्याची सॅलरी किंवा व्यवसायातील उत्पन्न मिळते, ते सर्व आपण विविध बिल भरण्यात, खरेदी करण्यात व आपल्या गरजेसाठी खर्च करून टाकतो. आता तुम्ही म्हणाल, मग हे तर मी माझ्यासाठीच खर्च करतो. पण इथे पे your self first याचा अर्थ आपल्याला महिन्याच्या उत्पन्नाचा कमीत कमी दहा टक्के भाग आपल्या स्वतःसाठी बाजूला ठेवायचा आहे आणि मगच उरलेल्या पैशातून आपल्याला आपला घर खर्च भागवायचा आहे. अर्कत सांगतो, आपला इन्कम कितीही असू द्या, आपल्या कमाईचा दहावा भाग आपल्याला सेव्ह करणे अतिशय गरजेचे आहे आणि हे तेव्हापासून करायचं आहे जेव्हापासून आपण कमवायला लागू. जेवढ्या लवकर आपण सुरुवात करू तेवढं चांगलं. आपण जो पैसा बचत करतो तो आपल्याला योग्य ठिकाणी गुंतवायचा आहे. यामुळे हा एक हिस्सा आपल्यासाठी पुढे जाऊन मोठ्या प्रमाणावर पैसा तयार करेल. पण तुम्ही म्हणाल, एवढे पैसे तर आम्ही सेव्हच नाही करू शकत, तर त्यासाठी सिक्रेट नंबर दोन नक्की पहा.
रहस्य दुसरे, लिव्ह बिलो your means. माझी एक मैत्रीण दरवर्षी आयफोनचं नवीन लॉन्च झालेलं मॉडेल घेते. तिचं असं म्हणणं आहे की असं करून ती नवनवीन टेक्नॉलॉजी यूज करत आहे. पण आपण हे लक्षातच घेत नाही की तिच्या ई एम आयमुळे दरवर्षी दर महिन्याला ती तिच्या पगारातील ठराविक रक्कम त्यासाठी देते. आपल्याला आपल्या गरजा व इच्छा यातील फरक समजला पाहिजे. तुम्ही विचार करा, पाच वर्षापूर्वीची तुमची सॅलरी व तुमचा खर्च किती होता आणि आज तो किती आहे. कदाचित पाच वर्षापूर्वी तुम्ही वीस हजारात घर चालवत असाल आणि आत्ता तुम्हाला साठ हजारही कमी पडत असतील. कारण जसं जसा आपला पगार वाढतो तसं तसा आपला खर्च देखील वाढतो. त्यामुळे जसा पगार वाढेल तशी आपली लाईफस्टाईल वाढवत नेऊ नका. तुम्ही जर असं केलं तर तुम्ही भरपूर पैसे सेव्ह करू शकता. तुम्ही नीट पाहिले तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही असे खूप छोटे मोठे खर्च करता की जे अनवॉन्टेड आहेत, ते वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करा. रहस्य तिसरे, make your money work for you. आपल्या कमाईचा दहा टक्के भाग बचत करणे ही फक्त एक सुरुवात आहे. फक्त सेव्हिंग करून आणि बँकेत पैसे ठेवून कोणीच श्रीमंत झालेले नाही. आपल्याला आपल्या सेव्हिंग्सकडून काम करून घ्यावे लागेल. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपली सेव्हिंग इन्व्हेस्ट करणे. अर्कत म्हणतो, जर तुम्ही एक कॉईन सेव्ह केला तर त्याला तुमचा गुलाम बनवा, तो तुम्हाला आणखी काही कॉईन्स तयार करून देईल. त्या सर्वांनाही तुम्ही कामाला लावा, मग तेही तुमच्यासाठी आणखी जास्त कॉईन्स तयार करतील आणि अशाच पद्धतीने आपल्याकडे पैशाचा फ्लो येत राहील. तुम्ही इन्व्हेस्टिंगमध्ये जेवढे चांगले असाल तेवढ्याच वेगाने तुमचे पैसे वाढत राहतील. रहस्य चौथे, प्रोटेक्ट your money. Babylon शहर अनेक दशके श्रीमंत राहिले कारण त्यांनी पूर्ण शहराला मोठमोठ्या भिंतींनी सुरक्षित केले होते. त्याचप्रमाणे आपल्यालाही जर श्रीमंत व्हायचे असेल तर आपण गुंतवलेला पैसा सुरक्षित करावा लागेल. अर्कत म्हणतो, इन्व्हेस्टमेंटचा सर्वात महत्त्वाचा रूल म्हणजे आपल्या प्रिन्सिपल अमाऊंटची सुरक्षितता. जिथे आपले पैसे डुबण्याची शक्यता असते तिथे जास्त कमाईच्या उद्देशाने लालची होऊन कधीच गुंतवणूक नाही केली पाहिजे. कधी कधी हाय रिस्क हाय प्रॉफिट नाही तर हाय लॉस पण होऊ शकतो. रहस्य पाचवे, इन्शुअर your future income. तुम्हाला भविष्यात जे काही खर्च येणार आहेत त्याचं व्यवस्थित प्लॅनिंग करा. उदाहरणार्थ तुमचं किंवा मुलाचं लग्न, मुलांचे शिक्षण, तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग या गोष्टी भविष्यात येणारच आहेत, पण त्याची तयारी तुम्ही ऐनवेळी करू शकत नाही. त्याची तयारी सुरू होते आत्तापासूनच. म्हणून तुमचे भविष्यातील खर्च आजच सिक्युअर करा. तर ही होती अर्कतच्या श्रीमंतीची काही रहस्य. या पुस्तकातील हा अतिशय छोटा भाग होता. यात अर्कत त्यांच्या मुलांना व इतर समाजालाही फायनान्शियल नॉलेज पुरवतो. तुम्हाला जर त्यावर एक व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.